दुसरं येतं ते म्हणजे की उबटन जेल बॉडी वॉश. ह्याच्यामध्ये प्युअर उटणं आहे. उटणं हे आणि उटणं आणि प्लस ते बॉडी क्लिनिंग करतं, असं सुंदर कॉम्बिनेशन ह्या प्रॉडक्टमध्ये आहे. तर हे उबटन जेल बॉडी वॉशसुद्धा खूप सुंदर काम करतं. ते सुद्धा तुम्ही क्लिनिंग पर्पजसाठी वापरू शकतात. म्हणजे साबण किंवा सिंथेटिक जे केमिकल्स असतात ज्यांचा अतिप्रमाणात फेस होतो किंवा ज्यांचे ज्याच्यामुळे स्किन ही ड्राय होते, हे वापरण्याच्या ऐवजी जर हे क्लिन्झिंग प्रॉडक्ट वापरले तर तुमची स्किन नॅचरली प्रोटेक्ट व्हायला मदत होते. त्यामुळे हे क्लिन्झिंग प्रॉडक्ट वापरल्यामुळे काय होतं की तुमची स्किन क्लीन तर राहतेच, स्वच्छ तर होतेच, पण ती क्लीन होताना तिच्यात औषधी गुणधर्म असलेले हे क्लिन्झर्स आहेत. म्हणजे तुमच्या स्किनमधून त्या वनस्पतींमध्ये असणारे औषधी गुणधर्म, आणि ह्या सगळ्या वनस्पती ह्या प्रूवन स्किन टॉनिक आहेत, म्हणजे स्किनला सुंदर बनवणारे आहेत. त्याच्यामुळे ह्याला त्वच वनस्पती किंवा वर्ण्य वनस्पती म्हटलेलं आहे आयुर्वेदामध्ये, की ज्या तुमच्या स्किनचं वर्ण जो आहे तो वर्ण जो आहे तो चांगला करतात, म्हणजे स्किन चांगली करतात.